राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून सरसकट एक हजार रुपये मदत जाहीर करण्यात आली. ही मदत खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे. शून्य पूर्णांक दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन शून्य पूर्णांक दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल त्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत वितरित करण्यात येणार आहे. आणि या संदर्भात जे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मदत करतील त्यांना देखील प्रति लाभार्थी शेतकरी वीस रुपये मदत मिळणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये नुकसानग्रस्त झालेल्या राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना राबवली गेली होती आणि याच भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना आता एक हजार रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत मदत दिली जात आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसंबंधातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.